आज आपण पाहणार आहोत भारताच्या राष्ट्रपतींची नावे आणि त्यांचा कार्यकाळ. राष्ट्रपती हे आपल्या देशाचे प्रथम नागरिक असतात. त्यांचा कार्यकाळ हा 5 वर्षांचा असतो व ते तिन्ही दलाचे प्रमुख असतात. चला तर पाहूयात 1950 ते 2025 पर्यंतच्या राष्ट्रपतींची नावे. डॉक्टर राजेंद्र प्रसाद. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते व ते सर्वाधिक काळ राष्ट्रपती पदावरती होते. त्यांचा कार्यकाळ हा 26 जानेवारी 1950 ते 13 मे 1962 असा होता. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. त्यांचा कार्यकाळ हा 13 मे 1962 ते 13 मे 1967 असा होता. यांचा जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर झाकीर हुसेन हे भारताचे तिसरे राष्ट्रपती होते व ते प्रथम मुस्लिम राष्ट्रपती होते. त्यांचा कार्यकाळ हा 13 मे 1967 ते 3 मे 1969 असा होता. यांचे राष्ट्रपती पदावर असताना निधन झाले होते. व्ही व्ही गिरी हे भारताचे कार्यवाहक राष्ट्रपती होते. त्यांचा कार्यकाळ हा 3 मे 1969 ते 20 जुलै 1969 असा होता. मोहम्मद हिदायतुल्ला हे भारताचे कार्यवाहक राष्ट्रपती होते. त्यांचा कार्यकाळ हा 20 जुलै 1969 ते 24 ऑगस्ट 1969 असा होता. व्ही व्ही गिरी हे भारताचे चौथे राष्ट्रपती होते. त्यांचा कार्यकाळ हा 24 ऑगस्ट 1969 ते 24 ऑगस्ट 1974 असा होता. फखरुद्दीन अली अहमद हे भारताचे पाचवे राष्ट्रपती होते. त्यांचा कार्यकाळ हा 24 ऑगस्ट 1974 ते 11 फेब्रुवारी 1977 असा होता. बसप्पा दानप्पा जट्टी हे भारताचे कार्यवाहक राष्ट्रपती होते. त्यांचा कार्यकाळ हा 11 फेब्रुवारी 1977 ते 25 जुलै 1977 असा होता. नीलम संजीव रेड्डी हे भारताचे सहावे राष्ट्रपती होते. त्यांचा कार्यकाळ हा 25 जुलै 1977 ते 25 जुलै 1982 असा होता. ग्यानी झैल सिंग हे भारताचे सातवे राष्ट्रपती होते. त्यांचा कार्यकाळ हा 25 जुलै 1982 ते 25 जुलै 1987 असा होता. आर वेंकटरमण हे भारताचे आठवे राष्ट्रपती होते. यांचा कार्यकाळ हा 25 जुलै 1987 ते 25 जुलै 1992 असा होता. डॉक्टर शंकर दयाळ शर्मा हे भारताचे नववे राष्ट्रपती होते. यांचा कार्यकाळ हा 25 जुलै 1992 ते 25 जुलै 1997 असा होता.
के आर नारायणन हे भारताचे 10वे राष्ट्रपती होते. त्यांचा कार्यकाळ हा 25 जुलै 1997 ते 25 जुलै 2002 असा होता. डॉ APJ Abdul Kalam हे भारताचे 11वे राष्ट्रपती होते. यांचा कार्यकाळ हा 25 जुलै 2002 ते 25 जुलै 2007 असा होता. प्रतिभाताई पाटील या भारताच्या 12व्या राष्ट्रपती होत्या. त्या प्रथम महिला राष्ट्रपती होत्या. त्यांचा कार्यकाळ हा 25 जुलै 2007 ते 25 जुलै 2012 असा होता. प्रणव मुखर्जी हे भारताचे 13वे राष्ट्रपती होते. त्यांचा कार्यकाळ हा 25 जुलै 2012 ते 25 जुलै 2017 असा होता. रामनाथ कोविंद हे भारताचे 14वे राष्ट्रपती होते. त्यांचा कार्यकाळ हा 25 जुलै 2017 ते 25 जुलै 2022 असा होता. द्रौपदी मुर्मू या भारताच्या 15व्या राष्ट्रपती झाल्या आहेत. त्या पहिल्या आदिवासी महिला राष्ट्रपती आहेत. त्या सध्या राष्ट्रपती पदावर कार्यरत आहेत. तर ही होती भारताच्या 1950 पासून ते 2025 पर्यंतच्या सर्व राष्ट्रपतींची नावे व त्यांच्या कार्यकाळांची माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.